मित्रांनो, 2 ते 3 महिन्यातच विधानसभा निवडणुका येत आहे, त्यामुळे महाविकास आघाडी असो की मग महायुती असो, सर्वच पक्ष विधानसभा निहाय उमेदवाराची जुळवाजुळव करत आहे. महाराष्ट्रात काही असे विधानसभा मतदारसंघ आहे ज्यावर पूर्ण राज्याचे लक्ष आहे आणि त्यातील एक आहे बीड मतदारसंघ. सध्या जर आपण पाहिले तर बीड मतदारसंघाचे सहाही मतदारसंघाचे गणित हे पूर्णतः बिघडून गेले आहे आणि त्याचे कारण म्हणजे बीडमध्ये dhananjay munde यांना मात देण्यासाठी पवारसाहेबांनी बबन गीतेवर डाव लावला होता आणि त्या मानाने बबन गीतेला पवारसाहेबांनी ताकदही पुरवली होती, परंतु पवारसाहेबांच्या सर्व प्लॅनिंगवर बबन गीतेने पाणी फिरवले आहे. काही दिवसाअगोदर बबन गीते यांच्यावर खुनाचा आरोप झाला आहे आणि त्यामुळे बबन गीते हे फरार आहे. बबन गीते यांच्यावर खुनाचा आरोप लागल्यामुळे बीडमध्ये dhananjay munde यांच्या रस्त्यातील काटा बाजूला झाला आहे आणि त्यामुळे dhananjay munde यांना बीड विधानसभेला टक्कर देणारा कुठलाही नेता आता पवारसाहेबांकडे नाही. काही लोकांचे असेही म्हणणे आहे की dhananjay munde यांनी स्वतःहून बबन गीतेंना खुनाच्या आरोपात फसवून त्यांना बाजूला केले आहे. बीडच्या 6 मतदारसंघात बिघडलेले गणित पुन्हा जोडण्यासाठी या ठिकाणी पवारसाहेब आता वेगळे डोकं लावू शकतात. महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशाला माहीत आहे की पवारसाहेब हे कधीही हार मानत नाही आणि हे लोकसभेच्या निवडणुकीत त्याने पूर्ण देशाला दाखवून दिले आहे. आता येणाऱ्या विधानसभेसाठी पवारसाहेब बीडमध्ये काय डोकं लावतात तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहतात आपलं लाडके यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, पहिला मतदारसंघ आहे केज. केज विधानसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार नमिता मुंदडा याच यावेळी 2024च्या रिंगणात असतील. त्यांच्या विरोधात पृथ्वीराज साठे हे शरदचंद्र पवार गटाकडून तुतारीवर निवडणूक लढू शकतात. मागच्या वेळी म्हणजे 2019ला नमिता मुंडा यांना राष्ट्रवादी पक्षाकडून तिकीट देऊनही त्यांनी राष्ट्रवादी पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला आणि कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवली आणि त्यामुळे तेव्हापासून आजपर्यंत मुंदडा यांच्या केज मतदारसंघात सिबिल स्कोर खूपच डाऊन आहे आणि त्यातच विकास कामाच्या बाबतीत त्या खूपच डाऊन आहे. त्यांना केजची नगरपालिकाही जिंकता आलेली नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत बजरंग सोनवणे यांना याच केज मतदारसंघातून तब्बल 20,000 मताचा लीड मिळालं होतं. मित्रांनो, या सर्व गोष्टीचा जर आपण बारकाईने विचार केला तर यावेळी जर भाजपकडून नमिता मुंदडा यांना उमेदवारी मिळाली तर या ठिकाणी पृथ्वीराज साठे हे हमखास विजयी होतील, कारण साठे यांना पवारसाहेब त्यांना ताकद पुरवतील हे मात्र फिक्स आहे. मित्रांनो, दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे परळी. 2009 आणि 2014 असा दोन वेळेस pankaja munde या ठिकाणी आमदार झाल्या होत्या. पण 2019ला विधानसभेच्या आधी pankaja munde यांचा चिकी घोटाळा समोर आला आणि तेव्हापासून pankaja munde यांना उतरती कळा लागली आणि dhananjay munde यांना उभारी मिळाली. 2019ला या ठिकाणी pankaja munde विरुद्ध dhananjay munde असा सामना झाला आणि या अटीतटीच्या सामन्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरती आणि पवारच्या आशीर्वादाने dhananjay munde हे विजयी झाले. पुढे जाऊन dhananjay munde यांचे अनेक प्रकरण बाहेर येऊ लागले. त्यात करुणा शर्मा हा विषय महाराष्ट्रात खूपच चालला, परंतु पवार साहेबांच्या मध्यस्थीमुळे या एवढ्या मोठ्या प्रकरणावरती सगळ्या पॉलिटिक्स नेत्यांनी आपलं तोंड बंद ठेवले आणि त्यामुळे dhananjay munde आजही परळीमध्ये किंगमेकर आहे.
Dhananjay Munde यांना 2024ला आव्हान मिळू शकतं असा नेता अगोदर Sharad Pawarने हेरला होता. पवारच्या टार्गेटवर काही झालं तरी Dhananjay Munde आजच्या डेटला आहेत आणि त्यासाठी Dhananjay Munde विरुद्ध baban gite असा सामना रंगणार होता आणि त्यात baban gite हे हमखास जिंकले असते असाही बंदोबस्त पवार साहेबांनी केला होता. पण baban gite हे एका खुनाच्या आरोपामध्ये अटकले आणि ते तेथून फरार झाले आणि त्यामुळे Dhananjay Munde यांच्या परळी विधानसभेचा मार्ग हा पूर्णतः मोकळा झाला. यामध्ये आता pankaja munde आणि Dhananjay Munde हे आता एकत्र आल्यामुळे Dhananjay Munde यांची पावर अजून वाढलेली आहे आणि यामुळे आता Dhananjay Munde यांच्या विरोधात महाविकास आघाडीमधून नेमकं कोणाला मैदानात उतरवतील यावर मात्र प्रश्नचिन्ह आहे. असं पाहायला गेलं तर या ठिकाणी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजसाहेब देशमुख हे तयारी करत असल्याचे आता बोललं जात आहे. परंतु या ठिकाणी आजच्या डेटला Dhananjay Munde यांच्या विरोधात मैदान मारू शकेल असा प्रबळ दावेदार महाविकास आघाडीकडे कुणीच नाही. लोकसभेच्या निवडणुकीत pankaja munde यांचा पराभव झाला असला तरीही त्यांची विधान परिषदेवर वर्णी लागलेली आहे. पण मित्रांनो, यामध्ये प्रीतम मुंडेंना विसरून चालणार नाही, कारण त्यांचं राजकीय पुनर्वसन अजून झालेलं नाही. त्यामुळे काही जाणकारांचे असेही म्हणणे आहे की प्रीतम मुंडेंना पवार साहेब आपल्या पक्षात घेऊन त्यांना Dhananjay Munde यांच्या विरोधात मैदानात उतरायला जाऊ शकते. तिसरा मतदारसंघ आहे आष्टी. आष्टीमध्ये एकच नाव चालते आणि ते म्हणजे सुरेश धस यांचं. सुरेश धस यावेळी विधानसभेच्या निवडणुकीत तुतारीकडून मैदानात येऊ शकतात आणि याचे कारण म्हणजे या ठिकाणी सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे अजित पवार गटातील बाळासाहेब आजबे हे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे ही जागा महायुतीकडून अजित पवार गटासाठी सुटेल आणि त्यामुळे सुरेश धस राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे Sharad Pawar गटात जाऊन 2024च्या विधानसभा निवडणुकीत मैदानात येऊ शकतात असं बोललं जात आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरेश धस हे मराठा समाजाचे मत देखील आपल्या पारड्यात पाडू शकतात असं राजकीय जाणकारांचे मत आहे. त्यामुळे आष्टीमध्ये बाळासाहेब आजबे विरुद्ध सुरेश धस अशी जर लढत लागली तर या ठिकाणी सुरेश धस मैदान मारू शकतात असंही चर्चा आता होताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, चौथा विधानसभा मतदारसंघ आहे बीड. 2019ला काका विरुद्ध पुतण्या असा संघर्ष bid vidhansabha मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळाला होता. जयदत्त क्षीरसागर विरुद्ध संदीप क्षीरसागर अशा या सामन्यात संदीप क्षीरसागर यांनी बाजी मारली होती आणि ते बीडचे आमदार झाले होते. या संदीप क्षीरसागरने 2024च्या लोकसभा निवडणुकीत pankaja munde यांचा पराभव केला होता असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचे कारण म्हणजे एकट्या bid vidhansabha मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे यांना जास्तीचे लीड मिळालं आणि तेच लीड pankaja munde यांना मोडता आलं नाही. त्यामुळे कुठे ना कुठे बजरंग सोनवणे यांच्या विजयाचे किंग मेकर हे संदीप क्षीरसागर सुद्धा आहेत हे नाकारता येत नाही. 2019ला संदीप क्षीरसागर यांना 99,934 तर जयदत्त क्षीरसागर यांना 97,950 मतं मिळाली होती. अगदी निसटता पराभव जयदत्त क्षीरसागर यांना पाहायला मिळाला होता. 2024ला शिवसेना आणि राष्ट्रवादी अर्थात उद्धव ठाकरे आणि Sharad Pawar हे एकत्रित असताना ही जागा संदीप क्षीरसागर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाला जाऊ शकते. आणि मग अशा वेळी जयदत्त क्षीरसागर हे शिवसेनेतून भाजपमध्ये प्रवेश करून पुन्हा संदीप क्षीरसागर यांच्या विरुद्ध मैदानात येऊ शकतात. त्यामुळे 2019 प्रमाणे 2024ला सुद्धा आपल्याला या ठिकाणी संदीप क्षीरसागर विरुद्ध जयदत्त क्षीरसागर असा सामना पाहायला मिळू शकतो. पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे माजलगाव. माजलगावमध्ये विद्यमान आमदार प्रकाश सोलंके हे अजित पवार गटातील आहे, त्यामुळे 2024मध्येही ही सीट अजित पवार गटाने मिळू शकते. पण यावेळी प्रकाश सोलंके यांना यावेळी मराठा मताचा फटका बसू शकतो आणि त्यांची आमदारकीची सीट धोक्यात येऊ शकते आणि हे 100% फिक्स आहे. अशावेळी भाजपचे रमेश आडसकर यांना सीट लागू शकते. 2019मध्ये हे दोन्ही नेते एकमेकाच्या विरोधात उभे होते, पण अजित पवारने बंड करून महायुतीमध्ये सामील झाल्यामुळे हे सीट रमेश आडसकर यांना मिळू शकत नाही, कारण या ठिकाणी विद्यमान आमदार हे अजित पवार गटाचे आहेत. त्यामुळे रमेश आडसकर यांना आमदारकीचे आपले स्वप्न पूर्ण करायचे असेल तर त्यांना यावेळी तुतारी हातात घ्यावी लागणार आहे. आणि यावेळी जर प्रकाश सोळंके विरुद्ध रमेश आडसकर यांचा सामना झाल्यास आडसकर यावेळी बाजी मारू शकतात असे जाणकाराचे मत आहे. मित्रांनो, यानंतर शेवटचा म्हणजे सहावा विधानसभा मतदारसंघ आहे गेवराई. या मतदारसंघात भाजपचे लक्ष्मण पवार हे 2014 आणि 2019 असा दोन्ही टर्मला आमदार म्हणून निवडून आले होते. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दोन्ही वेळेस विजयसिंह पंडित यांना उमेदवारी दिली होती, मात्र त्यांना गेवराईची सीट काढता आली नाही. त्यामुळे यावेळेला गेवराईमधून उमेदवार बदलला जाऊ शकतो, पण अजूनही या मतदारसंघात भाजपचे लक्ष्मण पवार यांच्या विरुद्ध कुठला उमेदवार उभा केला जाऊ शकतो हे महाविकास आघाडीकडून फिक्स झालेलं नाही. मित्रांनो, गेवराईमधून महाविकास आघाडीकडून कुठला उमेदवार मैदानात येऊ शकतो, तुम्हाला जर याची जाण असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, हे होते बीड जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघ. 2024च्या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत बजरंग सोनवणे विरुद्ध pankaja munde अशा लढाईत आपला जातीय ध्रुवीकरण पाहायला मिळालं, म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पाहायला मिळाला. त्याचा कुठे ना कुठे फटका हा पंकजा मुंडेंना बसला आणि त्यांचा पराभव झाला. हे जातीय ध्रुवीकरण विधानसभेला आपल्याला पुन्हा पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी जरांगे फॅक्टर 100% काम करेल. काही राजकीय जाणकाराचे असेही मत आहे की bid vidhansabha मतदारसंघात जरांगे उभे राहू शकतात. जर तसं झालं तर बीडचे राजकीय समीकरण हे पूर्णतः बदलून जाईल. विधानसभा निवडणुकीसाठी 2 ते 3 महिने बाकी आहेत. या काळात बीडच्या प्रत्येक मतदारसंघात खूप मोठ्या प्रमाणात उलथापालथा होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. मित्रांनो, बीडच्या 6 विधानसभा मतदारसंघात कुठल्या उमेदवाराची निवड होऊ शकते आणि कोणाचा पत्ता कट होऊ शकतो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.